नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश पाडाळे Odh Nisargachi या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय आणि खूप दिवसांनी स्वागत करतोय. खाली शेतीची पण कामं भरपूर चालू होती, त्यामुळे व्हिडिओ बनवायला वेळ नाही मिळाला आणि त्यानंतर थोडा आजारी होतो. आपण माशांना पण गेलो होतो, पण व्हिडिओ नाही बनवायला मिळाला कारण पाऊस भरपूर होता. आता 10-12 दिवस कंटिन्यू पाऊस पडतो आहे आणि जेव्हा जेव्हा व्हिडिओ बनवायला गेलो तेव्हा तेव्हा पाऊस भरपूरच होता. आता पण 2-3 दिवस झाले की झाडं वगैरे पडली आहेत, त्यामुळे गावात लाईट पण नाही आहे. एक मित्र आहे गौरव इंदुलकर, तो गणपतीच्या मूर्त्या बनवतो आहे. गणपती पण आपले जवळ आलेत, जाऊया आपण त्याच्याकडे आणि मूर्त्या बघूया. चला, आता आपण फोंड्यात आलो आहोत आणि हे देसाई गॅरेज आहे, हे साफल्य स्वीट म्हणून आहे त्याच्यासमोर. आपला मित्र आहे गौरव परब, ह्यो गौरव हा आणि ह्यो सुहास दादा आपल्याच गावातलो हा. आणि दादान यावर्षीच हय आपली गणेश शाळा चालू केल्या ना. गणपतीच्या जर मूर्त्या कोणाला पाहिजे असतील तर इकडे यावा आणि घेऊन जावा. या साईडला पण दादाने गणपतीच्या मूर्त्या रंगवल्या आहेत. आणि गौऱ्याक पण आता शिकवता दादा, हो ना गौऱ्या?
हो.
यंदा माशांका नाही सुट्टी.
सुट्टी.
आणि दादा किती वर्षापासून तू या काम करतो?
11.
11 वर्ष आली दादा या काम करता. पहिल्यांदा खंय होतं?
राधाकृष्ण मंदिर.
हां, त्या थंय पण मोठी शाळा असा, थंय पण दादान काम केलं ना. तर दादा थंय किती गणपती असायचे पहिल्यांदा?
275 गणपती होते. काशेडी पेंटर गणपती होते.
हां, आणि दादाचं काम पण मस्त हा. आणि दादा पेंटर हा. पहिली गोष्ट म्हणजे घराबिराचं पण काम असला तर आपण तो करता. मी फेसबुकला पण दादाचा ID असा सुहास परब म्हणून, जाऊन बघा. थंय पण त्यांना व्हिडिओ वगैरे टाकल्या ना कसं गणपती बनवतात, तुम्ही जाऊन बघा. आणि छान मूर्ती बनवल्या दादा. हे हाती बनवलेले सगळे
म्हणजे हे बालमूर्ती वगैरे त्या त्या टाईपचे.
अच्छा अच्छा. आणि दादा हाती पण गणपती बनवता, जर तुमका हाती बनवलेले हवे असतील तरी पण सांगू शकतास.
ते शाडू.
POP.
हा, प्लास्टर.
गौरव आपल्यासोबत माशांचे पण व्हिडिओत होतो. एकदा गौऱ्यान झाडा टाकलेले, जाऊन बघा, व्हिडिओ बनवलेलो होतो. मग गौऱ्या, बाकी बरं ना?
हो, मजेत.
आता नागपंचमी पण जवळ येता, जर नागाचे पण मूर्ती कोणाक होय असतील तर येवा, मिळतील तुमका पण. ह्यो आपलो ओमी बाबा, आपल्या ओमी बाबान दुकान चालू केलं ना होय, आणि वडापाव आणि काय
मंचुरियन 65.
ह्या सगळा पण भेटला, पण ते का जरा आता टाईम हा, सगळा सेटअप चालू आहे सध्या. कधीपर्यंत होईत?
4 दिवस लागतील.
4 दिवस लागतील. आणि आपल्या हायस्कूलच्या बरोबर समोर हा. मस्त.
सवाटा मंदिर पण बाजूला.
हां, सवाटा मंदिर पण बाजूकच आहे आपल्या. आणि आता आपण चाललो शैला मिस्त्रीकडे, मी आणि ओमी बाबा. शैलो असतात की नाही माहीत नाही, पण जाऊन बघूया. सध्या आता कामात असतात, कारण तो पण गणपती बनवता. चला जाऊया आता शैलाकडे. ह्यो रस्तो आपल्या शैलाकडे जाता, सुतारवाडी.
मरू दे गणपती.
ए शैलो, आपण आता येलो शैलाकडे. होय रे, आमच्याकडे पण आणि बरेच दिवस लाईट नाही हा. गेल्या वर्षी पण माका बोलावलेलं शैल्यान, योग नाही भेटला. बघ शैला, या वर्षी बघ, तू सांगायच्या अगोदर इलय मी.
लाईट येऊन दे ना.
होय होय.
आणि ह्या शेलूचा घर हा आणि हे सगळे गणपती बनवतात आणि जेवढे गणपती झाले आहेत ते सगळे त्या साईडला घेऊन जातात. रंगवतात काय तकडेच ना?
अजून काय, अजून गणपती झाले काय रंगून?
मग आता काय चालू आहे सध्या?
हे वरच्या नेऊन ठेवतात, जागा होत नाही ना रे.
हां काय, हां हां हां. कारण शैलूकडे गणपती पण भरपूर असतात. आणि शैलाचं पण आपल्या चॅनलला SM Malvani माहीत नसाल तर जाऊन बघा तुम्ही.
धन्यवाद
आणि व्हिडिओ टाकत असता भाऊ.
बाई, धन्यवाद गणपती उचलल्याबद्दल. तुम्ही येऊ शकता.
हा का?
लाईट नाही रे,
लाईट नाही हा. काळोख पण भरपूर आहे. नाही नाही, मुळात पण नाही आपल्या.
ही खोली पूर्ण भरता ये साचा आता पाठ्यबागीच्या 130 140 140 असतं.
तरी किती गणपती असतात आपल्याकडे? किती? 140 गणपती.
हो.
त्या साईडला जागा पुरत नाही, त्यामुळे या साईडला आणून ठेवतो सगळे गणपती.
पाठ खाली येऊ गोवा.
हा, असं दाखवू काय?
हा ओके.
हां
असं दाखवू काय? हा,
मी शिकाण घेतो. <laughs>
तो काय देईल शिका, तो काय ते करील. आता काय तू काय घेतलं ना बा गेला तू?
हो, चालू केलंय, चालू केलंय.
ओली ओली माती जाऊन येते.
चालू केलं ना?
आपण शैलाक भेटल्यानंतर आपण आता चाललो आपल्या सांडीवरती, म्हणजेच हरकुळ डॅमवर.
गाणे.
कारण उम्याक बघूचा होता डॅम, त्यामुळे चाललो आपण. हो ना उम्या?
होय होय. सोबत कोण नाही रे, जाव.
हां, सध्या कसे कामाने होते ना रे सगळेजण, त्यामुळे खंय जाऊ भेटला नाही.
हा,
चला आपल्या डॅमवर जाऊया आणि डॅम बघूया आज पाणी किती आहे आणि किती नाही. हा भरपूर असत ना पाणी?
पाणी आताच भरपूर आहे आणि ऑगस्ट मध्ये थोडं कमी होतं, म्हणजे ऑगस्ट मध्ये थोडं पाऊस कमी होता ना.
हो, आणि आता जवळजवळ 10-12 दिवस पाऊस भरपूरच हा, कंटिन्यू पाऊस चालूच हा.
आता आपण पोचलो आपल्या डॅमवरती आणि डॅमला पण पाणी भरपूर आहे. खूप दिवसांनाच इलय हय आणि बघून एकदम भारी वाटता आणि पाणी पण भरपूरच हा. उमो एकदम पाण्याची मजा घेता आतमध्ये जाऊन, कारण पाणी एवढं नाही थंय, थोडा पाणी. आपण पण जाऊया जरा आतमध्ये, वरून कसा दिसतात आपण बघूया. थोडाफार बुळबुळीत झाला आहे, म्हणजे शेवाळी लागली हा, एवढा पाणी हा. आणि त्या साईडला आपण काउंदरा पकडू बसायचे. काउंदरा म्हणजे पापलेट सारखंच एक मासो होतो, तो भेटायचो, पण आता नाही भेटत. म्हणजे छोटे छोटे भेटत आता, मोठे नाही भेटत ना उम्या. काउंदरा नाही भेटत ना आता, कमी झाले.
कमी झाली. कमी झाली म्हणजे पान मांजरच ना, ते का आपल्याकडे हुदा बोलतो आपण, त्यांनी हे केले नाही आले.
वा. हा हा, खाल्याने जास्त. आणि उदा उदा पण भरपूर होत.
आणि बारके मासे हा तेच एकाच पान मांजरा, काही ठिकाणी पान मांजरा बोलतात, आपल्या इकडे हुदा बोलतो आपण.
हा हा, उदा म्हणतात.
तर त्यांनी खाले.
अच्छा, आणि उदा पण भरपूर होत, कारण ते मे मध्ये नी कसा झाईनी असतात, कारण ते दिसतात भरपूर, पावसाळ्यात दिसत नाही. आणि पावसाळ्यात नदीनी पण वरती येतात ना उभ्या, नदीत पण दिसले हो.
आमच्या वाळात भरपूर येते, 10-12 तरी आमच्या वाळांवरती जातात.
हा काय, हो, काय पाणी असत. आणि
आणि त्यांना छोटे मासे ते खात नाही, मोठे मासे असतात ना तेच खातात.
हा
आणि काळुंद्री कशी अर्धा किलो, पाव किलो, 1 किलो त्याच्यावरतीच असतात ना, मग ती जास्त करून ते
हा हा, खातात, लवकर खातात. आणि वरणा पण एकदम भारी दिसता. वा, पाण्यात आता उतारला असा, पण पाणी आता भरपूर हा. आणि मेन म्हणजे खदूळ पाणी हा,
अजून. आणि काय होतं आता हयच आपल्या असं उभे राहिला तर थोडं स्पीड आहे, म्हणजे पायात स्पीड आहे, कशा रिस्क घेवा आपण.
स्पीड हो, बरोबर. हे पावसाळ्यात पण बघू एकदम भारी वाटता ना हो म्या, पावसाळ्यात बघूचीच मजा वेगळी.
भारी भारी.
भारी भारी.
परत एकदा आपण येऊया जेव्हा पाणी कमी होईल ना.
तेव्हा येऊया. हा, आणि उम्याचो पण चॅनल हा ओमी बाबा ब्लॉग म्हणून, जाऊन बघा. आणि व्हिडिओ आवडले तर सबस्क्राईब नक्की करा. भाव आपलो नक्की करा. असा होता आजचा व्हिडिओ. आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि कमेंट करून पण नक्की सांगा व्हिडिओ कशी होती. भेटूया उद्याच्या व्हिडिओ. आणि माशांची पण लवकरच व्हिडिओ येईल, फक्त लाईट येऊ होईल लवकर. अजून पण लाईट नाही येईल आपल्याकडे. बाय उम्या. बाय.